नमस्कार. संवाद रस मंजिरी भाग पंचवीसावा, अध्याय पंधरावा. आत्मबोधे दृढस्थिती. अष्टावक्र उवाच. यथा तथोपदेशेन कृतार्थः सत्त्वबुद्धिमान् आजीवमपि जिज्ञासुः परस्तत्र विमुह्यति. मोक्षो विषयवैरस्यं बन्धो वैषयिको रसः. एतावदेव विज्ञानं यथेच्छसि तथा कुरु. श्लोक पहिला आणि दुसरा. राजा जनका, एक फार मोठं कटू सत्य मला इथे उघड करावंसं वाटतंय. ह्या अध्यात्मविद्येच्या बाबतीत वस्तुस्थिती अशी आहे की जरी आत्मतत्व प्रत्येकाच्या हृदयात वास करत असलं तरी ज्याची बुद्धी शुद्ध अतिशुद्ध झालेली आहे त्याला अगदी थोडासाच उपदेश मिळाला तरी तो मनुष्य खूपच लवकर कृतार्थ होतो. पण एखादा जिज्ञासू, ज्याला सारखी फक्त बौद्धिकच स्तरावरची जिज्ञासा आहे, तो मात्र जन्मभर ऐकतच राहतो आणि तरीही त्याचा मोह नष्ट होत नाही. त्याला आत्मज्ञान प्राप्ती आणि त्यातून मिळणारी अतीव शांत मधुर अवस्था प्राप्त होत नाही. याचं कारण असं आहे की आत्मतत्व काही त्रिपुटीतून मी ज्ञाता आणि ते ज्ञेय अशा तऱ्हेने जाणण्याची वस्तू नाही. आरशासमोरच ठेवलेली वस्तू आरसा स्वच्छ असेल तर त्यात लख्ख दिसतेच. त्याप्रमाणे चित्त हेच आत्मवस्तूला दाखवणारा आरसा आहे. या शास्त्राने चित्ताची निर्वासनता, रुजुता, उदारता, धीरता इत्यादी सद्गुणांची आवश्यकता याच कारणासाठी वारंवार ठसवून सांगितली आहे. त्यातल्या त्यात निर्वासनता म्हणजेच कोणत्याही बाह्य विषयात, मग तो इंद्रियगम्य, मनोगम्य, बुद्धिगम्य कसाही असो, त्यात कोणताही रस न वाटणं हे फार महत्वाचं आहे. हे घडलं तर मोक्ष घडलाच असं समज. आणि विषयांची यत्किंचित प्रीती जरी आत कुठेतरी बसत असेल तर ती हमखास बंधकारक ठरते.
हेच सर्व ज्ञानाचे सार आहे. जगताना हे एवढंच जगलं जाणं महत्वाचं आहे. कितीही उपदेश ऐकला, कितीही प्रवचनं ऐकली, सत्संग केले, दानधर्म केले, पूजा अर्चा केल्या तरीही जोपर्यंत विषय वितृष्णेची पराकाष्ठा होत नाही तोपर्यंत मुक्तीचं नावच नको. एवढं जाणून मग तुला काय हवं ते कर. थोडक्यात सांगायचं म्हणजे ह्या विश्वात आ ब्रह्मस्तंभपर्यंत म्हणजे ब्रह्मदेवापासून गवताच्या काडीपर्यंत कुठल्याही पदाचा आनंद त्रिपुटीतून अर्थात ज्ञाता ज्ञेय ज्ञान अशा विभाजित प्रक्रियेतून घेण्यामध्ये जर तुला रस वाटत असेल तर तुझ्या ज्ञानाचे विज्ञानात पर्यवसान झालं नाही असं समज. अर्थात तुला मोक्ष मिळालेला नाही असंही समज. इथे अपक्व लोकांच्या मनात असंख्य प्रश्न उठतील की मग ज्ञानी जेवतो तरी का? त्याला सुंदर वनविहार, एकांत स्थल वगैरे का आवडते? पण ह्या साऱ्याचे थोडक्यात उत्तर असे आहे की ज्ञानाला फक्त आत्मरतीच आवडते आणि जे करण्याने आत्मस्थिती ढळणार नाही तेवढंच कार्य सहज घडणं हे तर त्याला साधकावस्थेच्या परिपक्व दशेतच साधलेलं असतं. तेव्हा त्यानंतर सर्वत्र आत्मसत्तेच्या क्रीडांगणात रमणाऱ्या ज्ञानी महात्म्याला विषय भुलवतील हे शक्यच नसतं. पहा ना, माझ्यासारखा गुरु बाहू उभारून हेच तर तत्व इतक्या जोरात ठसवून सांगत आहे की विषय वैरस्य हाच मोक्ष. तेव्हा ह्या माझ्या म्हणण्याप्रमाणे चालणाऱ्याला विषय हे विषय म्हणून भुलवणार नाहीत, मानसिक रोगात अडकवणार नाहीत आणि तरीही ज्ञानी जेवतो, तो विहारही करतो, यात काय अडचण आहे बरं? अंतर्स्थितीच योग्य असेल तर आहार विहार उपचाराने काहीच फरक पडणार नाही आणि तीच धड नसेल तर आहारादिकाने का खरा आत्मानंद गवसणार आहे? वाग्मी प्राज्ञ महोद्योगं जनं मूकजडालसं करोति तत्त्वबोधोऽयं मत मतस्त्यक्तो बुभुक्षुभिः. श्लोक तिसरा.
हां, आता एवढं मात्र खरं की हा आमचा ज्ञानी मित्र जगात ज्याला उद्यमशीलता म्हणतात, कार्यरत राहणं म्हणतात तसा असणारच नाही. किंबहुना तो जगाच्या दृष्टीने अगदी अबोल, अगदी कमी कृती करणारा, किंबहुना आळशी सुद्धा ठरण्याची शक्यता आहे. राजा, तू यातलं मर्म जाणतोसच की ज्ञानी काही तामस नसतो, तेव्हा तत्वतः तो आळशीही नसतो. पण त्याची आत्मरती अढळ राहण्यासाठी साधक दशेतच मुळात त्याने इतक्या दक्षपणे आपला जीवनक्रम जगरहाटीपेक्षा वेगळा आणि आत्मतत्पर राहण्याला पूरक असा आणि रज आणि तमो गुण त्यातून गळून जावेत असाच आखलेला असतो. त्यामुळे जसजसा तो सिद्धावस्थेत दृढ स्थिर होतो तस तसा तर तो साधनेचाही पसारा आवरून शांत स्वस्थ झालेला आणि सावलीला बसून रवंथ करणाऱ्या निरुपद्रवी गायीसारखा मौन, स्थिर आणि क्रियारहित वाटायला लागतो. आणि मानसिक पातळीवर जग ज्या उपाधी, संग्रह, वासना, आसक्ती आणि क्लुप्त प्रवृत्तींचा जोजार वाढवत असते त्या तर त्याला दिसूही नयेत अशा परमोच्च अवस्थेत तो विराजमान झालेला असतो. एखाद्या उंच शिखरावर विसावलेला जळभाराने जडावलेला कृष्ण मेघच जणू, असं त्याचं ते मनोरम, स्वस्थ, शांत रूप असतं. पूर्वी अतिशय बोलका माणूस, वेडा, हुशार, चुणचुणीत आणि उद्योगी असणारा, खूप खटपटी करून धडपड करून सर्वांच्या नजरेत राहणारा हाच का तो, असा त्याच्याविषयी प्रश्न पडावा एवढा पराकोटीचा बदल त्याच्यात झालेला असतो. किंबहुना तो आता एक नवाच मानव असतो, दिव्य मानव म्हणा हवे तर. म्हणून ह्या लोकांना त्याचे दिव्य गुण सहजासहजी समजून येत नाहीत. त्याला समजून घेण्याएवढी तपस्या करणं सामान्य विषयासक्तांना किंवा या लोकींच्या अल्पजीवी आणि दुर्गतिकारक जीवन प्रणालीची ओढ असणाऱ्यांना अशक्यच असतं. न त्वं देहो न ते देहो भोक्ता कर्ता न वा भवान चिद्रूपोऽसि सदा साक्षी निरपेक्ष सुखं चर. श्लोक चौथा.
पण तसं होण्याची पुन्हा एखाद्या भाग्यवानाची इच्छा असेल तर त्याला देह, मन आणि विश्व या तिन्ही स्तरांवरील आपल्या सध्याच्या प्रतीतीमध्ये पूर्ण क्रांती घडवून आणावी लागते. देह, मन आणि विश्व या तिन्ही स्तरावरील आपल्या सध्याच्या प्रतीतीमध्ये पूर्ण क्रांती घडवून आणावी लागते. कारण असं पहा, अविद्येच्या प्रभावामुळे माणसाला मीच देह असं वाटतं आणि अनेक वेळा त्याला हा माझा देह आहे अशीही प्रतीती असते. म्हणजे देह रस्त्यात पडला असं न म्हणता मी पडलो, मला लागलं असं तो सहजपणे म्हणतो. आणि काही वेळा असंही म्हणतो, देवाने मला काळा देह दिला, अमक्याला मात्र गोरं शरीर दिलं. म्हणजे हा माझा देह, हा माझा हात, हे माझं नाक अशीही त्याची प्रतीती असते. पण मानवातल्या देवत्वाचं दर्शन घडावं अशी तीव्र इच्छा असेल तर प्रथम मी देह नाही किंवा अमुक व्यक्तिमत्व ज्याचा हा असा उंच नीच वगैरे देह आहे तो मी नव्हे याची अत्यंत दृढ प्रतीती त्यांनी करून घेतली पाहिजे. विशेषतः माणसाला ह्या जगात जितकं मोठं नाव, प्रसिद्धी, प्रतिष्ठा, कर्तृत्व इत्यादी प्राप्त होतात तितकं तितकं अधिकच त्याचं त्या मी अमुक अमुक या आंतरिक जाणीवेशी कमालीचं दृढ तादात्म्य होत असतं. आणि ते व्यक्तित्व ह्या जन्मी तरी ह्या देहातच राहून कार्य करू शकत असल्यामुळे अर्थातच ह्या देहाच्या लकबी त्या माझ्या, हा देह सुंदर दिसला म्हणजे मीच सुंदर दिसलो अशा तऱ्हेने आंतरिक जाणीवा आणि हा देह यांचं एक अत्यंत गुंतागुंतीचं मिश्रण बनत जातं आणि ते सामान्य आणि विशेषपणे सरसकट सर्वच प्रकारच्या व्यक्तींना बांधत असतं. म्हणजे जरी मी वरती असामान्य प्रसिद्ध किंवा कर्तृत्ववान माणसाचं उदाहरण दिलं असलं तरीही अगदी कमी पुरुषार्थ असणारा सामान्य व्यक्तीलाही मी अमुक आहे, हा माझा देह आहे, हे माझे संबंधी, या माझ्या लकबी इत्यादी बंध हे असतातच. तेव्हा एकंदर सामान्य मनुष्य असो का विशेष काही बिरुदे असणारा खास मनुष्य असो, त्याला या उत्कृष्ट दैवी जीवनमुक्त दशेत राहून जीवन जगायचं असेल तर त्यांनी हे साक्षात जाणलंच पाहिजे की तो देह नाही, त्याला देह नाही आणि देह आणि व्यक्तित्व यांच्या गुंतागुंतीतून निर्माण होणारं कर्तृत्व आणि भोक्तृत्व हे दोन्हीही बंध त्याला नाहीत.
त्याला हे साक्षात्कृत झालंच पाहिजे की या देहात वावरताना घडणारी कर्म आणि त्यांची फळं यांचा त्याच्या चित स्वरूप आत्म्याशी काहीही संबंध नाही. तो सदैव अलिप्त, साक्षी, निर्विकल्प असं चित्तत्व आहे. तो हा देह नाही, त्याला हा देह नाही. या देह, मन, व्यक्तित्व इत्यादी गुंत्यामधून घडणाऱ्या घटना, कृती आणि त्यांच्या फळाचं भोगतेपण या साऱ्यात तो कधीही नसतोच. या एका अलिप्त सुखी म्हणजे सुखमय किंवा सुखाचा मूळ स्रोतच अशा स्थितीची प्राप्ती काहीही झालं तरी घडलीच पाहिजे. समजा प्रचंड गर्दीत आपण उभे आहोत आणि तेवढ्यात जोराचं वादळ आलं, सर्वत्र धूळ उडायला लागली, डोळे मिटून कसं बसं उभं राहायची किंवा कुठेतरी आसरा शोधायची वेळ आली, पळापळ झाली आणि अशा वेळी समजा आपल्या मुठीत एक फार मूल्यवान असा हिरा आहे किंवा अगदी साक्षात चिंतामणी आहे, तर आपण जीवाच्या आकांताने तो अगदी घट्ट पकडून ठेवूच. कोणत्याही पळापळीत, धक्काबुक्कीत आपण प्राण गेला तरी त्या मण्याला अंतर देणार नाही. आणि नंतर जेव्हा सर्व परिस्थिती पुन्हा नेहमीसारखी शांत आणि स्थिरस्थावर होईल तेव्हा तर आपल्याला त्या मण्यामुळेच भाग्याचे दिवस निश्चितपणे भोगायला मिळतात. अगदी याचप्रमाणे हा देह मी नव्हे, हा देह माझाही नव्हे, मी साक्षी नित्य प्रत्यगात्म शिवस्वरूप आहे, हा सिद्धांत साधकाने अगदी उरीपोटी त्या चिंतामण्याप्रमाणे घट्ट धरून ठेवावा लागतो. जीवनाच्या वाटचालीत कसेही प्रसंग आले तरी स्वतःला या तत्वाचा विसर पडू न देता तो सिद्धांत जगता येईल अशी अगदी तत्क्षणी परिस्थिती समजा नसली तरी बाह्य व्यवहार ही एक तात्कालिक घटना आहे हे जाणून तिचा वेग कसाबसा सहन करून आत या सिद्धांत दृष्टीला दृढ धरून ठेवावं लागतं. गुरुकृपा, मनोबल आणि साधनेची, तपस्येची पराकाष्ठा करून कसंही करून हे सत्यच आपलं जीवन बनून जाईल असा ध्यास प्रत्यक्षात उतरवावाच लागतो. आणि मग मात्र त्याला अत्यंत शांत आणि सुखी अशा जीवनाची, एखाद्या निस्तरंग जलाशयासारख्या शांत, गूढ, गहन जीवनाची प्राप्ती होते हे निश्चित. आजच्या भागात इथेच थांबूया. नमस्कार.